नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. तर कशा आहे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल आणि मीही मस्त मजेत आहे. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आजचा ब्लॉग हा recipe ब्लॉग आहे. briyani बनवणार आहे आज मी, कारण महिना दीड महिने झालं briyani किंवा चिकन वगैरे असं काही बनवले नाही घरामध्ये, कारण श्रावण महिना होता, त्यानंतर गौरी गणपती आले. तर सोहमची आज खूप इच्छा आहे briyani खायची आणि त्याच्या स्कूललाही सुट्टी आहे, तर त्याकरता मी आज briyani बनवण्या बनवण्यासाठी घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे एक सोप्या आणि फक्त एक अर्ध्या तासामध्ये होणारी briyani कशी बनते तर त्याच्यावर हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत. सगळ्यात आधी टोमॅटो, कांदा चिरून वगैरे घेतलेला आहे, खोबरं, आलं आणि लसूण आहे, हा फ्राय करायचा आहे आणि ह्याचं वाटण बनवायचं आहे खोबरं.
सगळ्यात आधी कांदा आणि टोमॅटो मी फ्राय करून घेणार आहे. पूर्ण कांदा आणि टोमॅटो असं पूर्ण तळून नाही घ्यायचं आहे, फक्त शॅलो फ्राय करून घेत आहे. आणि टोमॅटो घातले आहे. टोमॅटो पण असे पूर्ण आपण जसे ग्रेव्हीला यूज करतो तसे पूर्ण नाही त्याला हे करायचं आहे, थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे ह्याच्यातला कच्चेपणा जाण्यासाठी. आणि आता हे आहे अर्धा किलो चिकन आहे, तर तुम्ही तुम्हाला जेवढं पाहिजे त्यानुसार मसाले वाढवू शकता. तर आता मिक्सरमध्ये मी आलं, लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे, तेही मस्त छान बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आणि मसाले अजून भाजतायत, मसाले थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमधून वाटणार आहे. कधीही थंड झाल्याच्या नंतर वाटायचे नाही, तर अंगावर उडतं गरम असल्यावरती ते. आणि ते वाटण जे आहे आलं लसूणचं ते टाकून घेतलेलं आहे चिकनमध्ये, त्याचबरोबर दहीही टाकलेलं आहे. आणि आता ह्याला छानपैकी मिक्सअप करायचं आहे. आणि त्यानंतर ना मी इकडं briyani मसाला घेतलेला आहे बादशाचा, तर तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही घेऊ शकता. अगदी थोडासा मसाला टाकला आहे, कारण नंतर ना फोडणीमध्येही टाकायचा आहे. त्याचबरोबर चिकन मसालाही टाकत आहे चिकनमध्ये. आणि सगळ्यात आधी आपल्याला चिकन मॅग्नेट करून घ्यायचं आहे, कमसे कम अर्धा तास तरी हे छान मुरलं पाहिजे. आणि आता इतर इतर जे मसाले आहेत घरातले, चटणी, हळद वगैरे टाकून घेते आहे. कांदा लसूण मसालाही टाकलेला आहे. कमेंट करून सांगायला विसरू नका कोणाकोणाला briyani आवडते बरं का. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर दह्यामुळे त्याला वेगळंच टेस्ट येतो, छान त्याला क्रिमिस्टपणा येतो. आणि आता ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मी लिंबू, तर लिंबूने चिकन हे करकरीत राहण्यास मदत होते किंवा ते असे हे होत नाही कोमेजून गेल्यासारखे. आणि इथं घेतलेले आहे मी बारीक तांदूळ घेतलेला आहे, मोठ्या तांदळाची briyani नाही करते मी, बारीक तांदळाची briyani करते. आणि पाण्यात सोक करून ठेवलेले आहे. आणि आता इकडे फोडणी घालत आहे तांदळाच, तांदूळ जे शिजायला टाकायचे आहे त्यासाठी फोडणी घातलेली आहे. आपले बेसिक गरम मसाले टाकून, खडे मसाले आणि पाणी टाकून घेतलेलं आहे छानपैकी, बघू शकता तुम्ही. आणि पाणी आता पातेल्यामध्ये खेळतं टाकायचं आहे, म्हणजे तांदूळ शिजूनसुद्धा पाणी उरलं पाहिजे, ते काढता आलं पाहिजे. जर तुम्ही कमी पाणी टाकला तर ते भात भात होईल असं. तर आपल्याला एक एक कण वेगळा करायचा आहे briyani करतात, तर खेळतं पाणी टाकायचं आहे. आता चिकनसाठी फोडणी करते मी. इकडं मोठ्या कुकरमध्ये चिकन शिजून घेणार आहे. तुम्ही जर पातेल्यामध्ये करायला कम्फर्ट असेल तर त्याच्यात करू शकता. तेल घालून जे वाटले वाटण आहे मसाल्यांचं, कांदा लसूण वगैरे तो मसाला ह्याच्यात टाकलेला आहे. त्याचबरोबर घरातले बेसिक मसाले हळद चटणी वगैरे टाकून घेते, कारण आपण थोडा मसाला मगाशीही टाकलेला आहे. हा काळा मसाला टाकत आहे. आणि मीठ मी कुठेही वापर केलेलं नाही, कारण मी एकदाच मीठ घालणार आहे चिकन शिजवताना. बाकीचे सगळे मसाले टाकून मस्तपैकी त्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आहे चिकन घालायची वेळ, तर मस्तपैकी चिकन आपलं मुरलेलं आहे, मॅग्नेट झालेलं आहे. तर चिकन आता ह्याच्यामध्ये घालून घेते, बघू शकता तुम्ही. आणि आता घालते मीठ, कारण मी मगाशी अजिबात मीठ घातलं नव्हतं, कारण कधी कधी अंदाज चुकतो. आणि थोडासा कलर यायला मी जिलेबी कलर टाकलेला आहे, अगदी थोडा टाकलेला आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक छोटीशी ट्रिक द्यायची आहे, जे तांदळासाठी पाणी ठेवलं तर आपण उकळायला, त्याच्यातलंच थोडं पाणी मी चिकन शिजवताना आता चिकनमध्ये टाकत आहे, बघू शकता तुम्ही. असं केल्याने पाणीही वाया जाणार नाही आणि थोडाशी मसाल्याचा स्वादसुद्धा खि चिकनमध्ये उतरतो. तर अशा प्रकारे आता मी कुकर लावून घेतलेला आहे आणि दोन शिट्ट्या काढून घेणार आहे, बघू शकतात. आणि इथं आता आपलं मस्त चिकन राव एक नंबर शिजलेला आहे. आलं की नाही बघा तोंडाला पाणी चिकन बघून. आणि आता चला बिर्याणीचे थर लावायला घेत आहे. खाली तेल वगैरे काही नाही लावलेलं मी. आता बघा तांदूळ ह्याच्यासाठी म्हणत होते की खेळतं पाणी ठेवायचं. बघा बघू शकता तुम्ही, एक एक कण तुम्हाला वेगळे दिसत आहेत. तर खाली भात घातलाय, कलर घातलाय आणि तूप घालते. हे तूप घालणं खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. बिर्याणीला वेगळीच चव येते. थोडं थोडं थर घालताना तूप घालायचं आहे. आणि आता आपली चिकनची ग्रेव्ही आणि चिकन व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरही टाकायची आहे. आता तुम्ही म्हणताल की तळलेले कांदे दिसत नाही, तर आमच्या घरामध्ये कांदे तळलेले जास्त कोणी खात नाही, ते नंतर बाजूला काढून टाकण्यात जातात, त्याकरता नाही घालत आहे. तर आता हा शेवटचा थर लावून घेतलेला आहे बिर्याणीचा, बघू शकता. आता कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. आणि थोडीशी ग्रेव्ही मी शिल्लक ठेवलेली आहे, बूड लागू नये म्हणून तवा ठेवलेला आहे खाली आणि त्याच्यावर आता हे बिर्याणीचं पातेलं ठेवलेलं आहे. अगदी बारीक करून ठेवायचं आहे आणि वरतूनही तूप घालायचं आहे अशा प्रकारे. आणि आता ह्याच्यावरती झाकून घ्यायचं आहे. बघा किती भारी कलर आलेला आहे. आणि अशी फिट्ट प्लेट झाकायची आहे जेणेकरून वाफ जाणार नाही. आणि तुम्ही याला कणिक जरी लावला तरी चालेल, पीठ लावलं तर भिजलेलं. मी इकडं पूर्ण जड असा माझ्याकडे पोळीपाट आहे तो ठेवलेला आहे. तर आता बघूया briyani कशी झालेली आहे. बघा एक नंबर झालेली आहे. तर या सगळ्यांनी खायला. तर अशा प्रकारे हैदराबादी दम briyani तयार आहे. तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला इन्व्हाइट करते मी, तर सगळ्यांनी या खायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.